जय हिंद. आज एम के फाउंडेशन म्हणजेच सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनच्या माध्यमातून दोन लाख वह्या आणि वीस सायकलीचं वाटप या ठिकाणी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष यांच्याकडून आज दोन लाख वह्या वाटपाचा शुभारंभ या देखील झालेला आहे आणि ते या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. सर, आज नेमकं काय शुभारंभ केला तुम्ही? कशाचा शुभारंभ आज केला?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना वही वाटपाचं समारंभ केला. आज
दरवर्षी तुम्ही किती वह्या वाटप होता आणि कधीपासून हे सुरुवात झाली?
गेल्या चार वर्षापासून निरंतर सुरुवात आहे आणि ह्या वर्षी दोन लाख वह्या.
म्हणजे वही वाटप तुम्ही करताय, मग ते ध्येय काय, म्हणजे नेमकं कशासाठी करता?
नाही, जीवनामध्ये मी जेव्हा लहान असताना माझ्या परिस्थितीमुळे जेव्हा मला दोन वह्या भेटत नव्हते, आज आपण मोठ्या पदावर गेल्यावर जे आपल्या <clears throat> भागातील जे विद्यार्थी मला ज्या अडचणी आल्या ते आता ज्या शेतकऱ्यांच्या मुलाला अडचणी येत असतील हे जाणून हे का उपक्रम राबवतात.
या वर्षी दरवर्षी तुम्ही सायकल वह्या वाटप करता, यावर्षी सायकलचं कसं काय सोडलं त्यामागचं काय?
नाही, गेल्या वर्षी पण सुद्धा केला. नाही, गेल्या वर्षी सुद्धा केला. गेल्या वर्षी म्हणजे कसं आहे, काही गरीब विद्यार्थी जे म्हणजे कुठल्या विद्यार्थ्याचा आई वडील नाही आहे ते विद्यार्थी मला संपर्क करत होते, सर काका काका मला वह्यासोबत आपण एखादी सायकल दिलं तर बरं होईल. पण बघा, मी माझ्या ऐपतप्रमाणे मी व वाटप करणार. आता प्रत्येक आता एक एक शाळेमध्ये दोनशे विद्यार्थी, आता दोनशे विद्यार्थ्यांना देऊ शकत नाही. मग मी असं एक म्हणजे मत आपण टेक्निक वापरलं की आपण लकी ड्रूपच्या माध्यमातून एखाद्या विद्यार्थ्यांना समाधान करावं, हे तसं मी उपक्रम राबवला.
एम के फाउंडेशन आता राजकारणात सुद्धा सक्रिय झालेलं आहे असं दिसत आहे, लोकसभेला दिसलेलं आहे. आज खासदार प्रणिती शिंदे सुद्धा स्टेजवर होत्या.
हम्म.
काय मागचं या मागचं येते?
हे बघा, तसं नाही आहे. प्रणितीताई आले म्हणून आपण राजकीय हे लावू शकत नाही, कारण गेल्या चार वर्षापासून मी डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज स्वामींजन घेत होतो. म्हणून कारण सोलापूरचे लोकप्रतिनिधी म्हणजे खासदारांना घेऊनच करतो मी कार्यक्रम.
तुम्ही आशीर्वाद मागितला आणि ताईने सुद्धा तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, म्हणजे आशीर्वाद येणाऱ्या विधानसभेत दिसणार आहे का?
नाही नाही, आशीर्वाद म्हणजे फक्त विधानसभासाठी असं समजू नका. आमच्या एम के फाउंडेशन वाढीसाठी सुद्धा मी आशीर्वाद मागितला की आता ते खुर्चीवर बसलेले एम के फाउंडेशनमध्ये अडीअडचण आता मी वही वाटप करतो. उद्या राजकारणातून थोडं बहुत मला मदत मिळालं, अजून जास्त काम करू शकतो, हे आशीर्वाद समजू शकतो आपण.
वही वाटपाच्या अगोदर तुम्ही जे जळीत कुटुंब आहेत त्यांना सुद्धा मदत करता आणि असे अनेक कार्यक्रम तुम्ही घेता.
हां हां
एम के या दक्षिण सोलापूर असू दे, अक्कलकोट सोलापूर, कुठल्या राजकारणाच्या हेतूने हे काम करत आहेत असे सुद्धा काही लोक म्हणत आहेत, तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म. नाही बघा, लोक तर्क वितर्क लावतात. आपण म्हणजे परिस्थितीनुसार आम्ही काम करतो. आता आता म्हणून एक चार पाच वर्षापासून जेव्हा एम के फाउंडेशन संस्था समजून तेव्हापासून मी तर लहानपणापासून जेव्हा मला म्हणजे मी म्हणतो ना की घर चालेल एवढं सॅलरी, त्याच्या पुढे सॅलरी मिळतं तेव्हापासून मी समाज काम करतोय. आता थोडं दिसून येतं पब्लिक म्हणजे जनता उचलून झाले, मीडिया उचलून झाले म्हणून सगळीकडे दिसू लागलंय.
सर्वसामान्यामध्ये तुम्ही स्वतः इथं उभारलात, तुमची परिस्थिती?
आम्ही खूप म्हणजे श्रीमंत असं दिसतं का? माझे सख्खे भाऊ आहेत, मोठे भाऊ आहेत माझे. आता यांना बघितल्यावर तुम्हाला वाटत असेल जीती का तर रे मला मराठी पण अजून
चाकरी.
जीत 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 तर दोन वर्ष एक एक वर्ष गुत्ता म्हणून दुसऱ्यांच्या शेतात काम करत होते. तसं ते म्हणजे लहानपणीच्या आठवणी येतात कधी कधी, त्या विषयाने आपण गरीब विद्यार्थी शिकवा म्हणून हे एक उदात्त हेतून काम करतोय.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीस.
धन्यवाद.
तर हे होते महादेव कोगनुरे, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष. आज दोन लाख वह्या वाटपाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे आणि ते आपल्यासोबत होते. अ, कॅमेरा पर्सन संपादक गुरु गायकवाड सोबत मी बबलू शेख, महाराष्ट्र सुखदेव न्यूज, सोलापूर.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.